मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 8, 9, 10, 11 इंचाची एकदम प्लेन कोपरापर्यंत बाही एकही चुनी चोळ येऊ न देता कशी कट करायची आणि कॅप हाईट कशी घ्यायची, बाहीनुसार कॅप हाईट कशी बदलायची आणि त्यासोबतच जर तुमचे अस्तर लहान असले, समजा अस्तरचा कपडा लहान असला तरीही कितीही बाही लांब असो ती कशी कट करायची, इतकी इम्पॉर्टंट माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. माहिती ही शेवटपर्यंत सांगितलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. इथे बघा, ही जे बाही आहे त्या बाहीला जे अस्तर लावायचा तो कपडा लहान आहे. बघा, मी तुम्हाला इथे लावूनच दाखवते अस्तर किती लहान आहे. बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो की कस्टमर जे अस्तर देतात ते कमी क्वालिटीचे म्हणजे हलक्या दर्जाचे देतात, तर ते आपल्याला कमी पडते. आणि एखाद्याचे माप मोठे असले किंवा बाही लांब असली तेव्हासुद्धा आपल्याला अस्तर कमी पडते. साडीमधला जो ब्लाऊज पीसचा कपडा निघतो तर तो मोठा असतो. बघा, साडीमधला ब्लाऊजचा कपडा मोठा असतो पण अस्तर आपल्याला कमी पडते. त्यावेळेस काय करायचे आहे, इम्पॉर्टंट माहिती आणि संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पहिले आपण बाही कट करून घेणार आहोत. तर बघा, या बाहीची लांबी इतकी आहे. आता ही बाही मी या कपड्यावर ठेवून घेणार आहे. तर बघा, अर्धा इंच इथे आपल्याला कमी पडलेला आहे. इथे तर अर्धा इंच कमी पडलेला आहे आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच आपल्याला लागणार आहे. समोर शिलाईमध्ये पाव इंच जाण्यासाठी आणि बाही लावताना पाव इंच जाण्यासाठी, तर 1 इंच आपल्याला कपडा कमी पडत आहे. आता इथे तुम्ही एकच लक्षात ठेवा की 1 इंच अस्तर आपल्याला कमी पडत आहे. आता पहिले मी बाही कट करून घेणार आहे. 1 इंच अस्तर कमी पडत आहे, त्याचं काय करायचं आहे ते पुढे सांगणार आहे. बघा, कपडा इतका कमी होता की इथे सुद्धा मी जोड लावलेला आहे. तर आता 4 पदरी कपडा मी दुमत मारून घेणार आहे. यामध्ये 2 बाही आपल्या तयार होतील. आता तुम्हाला असे जर लक्षात नसेल आले तर तुम्हाला पुन्हा एकदा मी बाही मोजून दाखवणार आहे. आता पहिले अस्तर मोजून घेऊयात. बघा, अस्तर आहे आपले 8.75 इंच. आता आपण बाही मोजून घेऊया. बाहीची लांबी आहे आपली 9.25 इंच, म्हणजे इथे अर्धा इंच अस्तर आपले कमी पडत आहे आणि अर्धा इंच जे आहे ते पाव इंच दोन्हीकडे शिलाईमध्ये आपल्याला लागणार आहे, म्हणजे 1 इंच अस्तर आपल्याला कमी पडत आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आता चला बाही कट करून घेऊया. ज्या ब्लाऊजची ही बाही आहे ते माप आहे 34 साईजचे. तर आपल्याला बाहीची घडी टाकत असताना छातीचा चौथा भाग हा घ्यावा लागतो आणि त्यामधले अर्धा इंच कमी करावे लागते. तर छातीचा चौथा भाग येते 8.5 इंच, तर त्यामधले अर्धा इंच कमी केले तर 8 इंचावर घडी मी टाकलेली आहे. हे तुमच्या लक्षात आलेच असेल. आता खालून 1 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. ही शिलाई मार्जिन आहे, ही लाईन आपण ओढून घेणार आहोत.
तुमच्या बाहीची लांबी जर 8, 9, 10, 11 इंच असेल तर कॅप हाईट तुम्हाला 3.5 इंचाची द्यावी लागते. पण इथे मी 3.5 इंचाची कॅप हाईट देणार नाही, हे तुम्हाला पुढे समजणार आहे की का. कस्टमरने जे मापाला ब्लाऊज दिलेले आहे त्याची बाही त्या कस्टमरला एकदम फेसोफेस बसत आहे, कुठेही चुनी येत नाहीत. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की त्याच बाहीच्या मापानुसार आपल्याला कॅप हाईट काढून घ्यायची आहे. तर इथे दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेर आहे 7.5 इंच. तर सुरुवातीपासून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि जी आडवी लाईन 1 इंचाची मारलेली आहे तिथे असा टेप 7.5 इंचावर फिरवायचा आहे. तर आपल्याला बघायचं आहे की कुठे आला, तर बघा इथे 7.5 इंच आलेले आहे. आता ही कॅप हाईट मी मोजणार आहे, तर ही कॅप हाईट 3 इंच आहे. बऱ्याचदा शरीरानुसार दंड कमी जास्त असू शकतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण होतो. अशा पद्धतीने जर तुम्ही कॅप हाईट काढली तर तुमच्या बाहीमध्ये कसाच चोळ येणार नाही. आता वरती 1 इंचावर मार्किंग करायची आहे, खाली तर 1 इंचावर मार्किंग आपण केलेली आहे. वरती असा टेप ठेवायचा आहे खालपर्यंत आणि त्याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे पाव पाव इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. बाहेरची जे मार्किंग आहे तिथे बाहेरच्या साईडचा आकार देऊन घेतलेला आहे आणि आतल्या साईडचा आकार देण्यासाठी आतल्या साईडने बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीचा आकार कसा द्यायचा याआधी खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, यामध्ये मी एकदम बारीक सांगणार नाही. आता इथे दंडघेर आपल्याला मोजायचं काम नाही, डायरेक्टच आपल्याला अशी बाही ठेवायची आहे आणि फिटिंगची मार्किंग आणि त्यासमोर 1-1.5 इंच शिलाई मार्जिन आखून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा काय होते, बाहीच्या खाली तुमच्या चोळ येते, तर ते चोळ काय येते, तुम्ही काय करता, जी आपली बाही मोजून घेता, बाहीचे दंड मोजून घेता समोर आणि त्याची मार्किंग करता आणि सरळ लाईन ओढून घेता. तर सरळ लाईन ओढायची नाही. बघा अशी सरळ लाईन जर तुम्ही ओढली तर तुमच्या बाहीच्या खाली चुन्या निर्माण होते, चोळ निर्माण होतो. तर आपल्याला पाव इंच असे आतमध्ये घेऊन अशी मार्किंग करायची आहे. बघा पाव इंच मी आतमध्ये घेतले म्हणजे ही बाही जे खाली आहे ती प्लेन बसेल. आता बघा बाही आपण कट करून घेऊया. तर बाहेरचा आकार मी पहिले कट करून घेणार आहे. आतमधला आकार कट करण्यासाठी आपल्याला बाही संपूर्ण उघडायची आहे, त्यानंतरच बाहीची समोरची बाजू कट करायची आहे. बऱ्याचदा काय होते, अशीच बाही कट करताना खालचा एक पदर शिल्लक आपल्या कात्रणमध्ये येऊ शकतो आणि आपली बाही बिघडते. तर चला आता इथे समोरचा भाग मी कट करून घेणार आहे. आता इथे आपल्या अस्तरची कटिंग झालेली आहे. आता साडीमधला जे ब्लाऊज पीस आहे त्यावर कसे कट करायचे आहे आणि बाही कशी लांब करायची आहे ते सांगणार आहे. तर अस्तरची कटिंग आपण बाजूला ठेवून घेऊया आणि ब्लाऊज पीसमधला जो बाहीसाठी कपडा निघालेला आहे ते आपण घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जे खालची नखी आहे एकमेकावर दोन बाह्याची ठेवून घ्यायची आहे. बघा असा कपडा एकमेकावर ठेवून घ्यायचा आहे आणि प्लेन करून घ्यायचा आहे. याची सुद्धा 4 पदराची घडी आपल्याला टाकून घ्यायची आहे.
आता बाहीची लांबी आपण मोजून घेऊयात. तर बाहीची लांबी तुम्हाला माहीतच आहे, 9.25 इंच आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे. तर किती येईल आपले 9.75 इंच. तर 9.75 इंचावर इथे मार्किंग करून मी घेणार आहे. तर बघा 9.75 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि बघा जो आपला अस्तरचा कपडा 1 इंच आपल्याला कमी पडला होता, तुम्हाला अस्तर दाखवते. बघा अस्तरचा कपडा 1 इंच आपल्याला कमी पडलेला होता, तर 1 इंच आता या कपड्यामध्ये आपल्याला वाढून घ्यायचा आहे, म्हणजे साडीमधल्या ब्लाऊज पीसच्या कपड्यामध्ये वाढून घ्यायचा आहे. तर बघा इथे 1 इंच मी वाढून घेतलेले आहे. ही बाही एकदम तंतोतंत होणार आहे, मी मशीनवर सुद्धा तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर बघा आता आपण यामध्ये 1 इंच वाढून घेतलेला आहे. जरी आपली अस्तरची बाही लहान असली तरी जी कापडावरची बाही आहे ती मोठी होणार आहे आणि एकदम परफेक्ट अशी आता आपल्याला एकावर एक ठेवून कापून घ्यायची आहे. बघा अशी मी कट करून घेतलेले आहे. आता चला मशीनवर दाखवते मी तुम्हाला ही बाही कशी जोडल्या जाते आणि तुम्हाला माहीतसुद्धा पडत नाही इतकी व्यवस्थित ही बाही तयार होते. आता इथे बघा मैत्रिणींनो, एक बाही मोठी झालेली आहे आणि अस्तरची बाही लहान झालेली आहे. तर असा विचार करायचा नाही की ह्या तर लहान मोठ्या बाह्या आहेत तर कशा जोडायच्या आहे. जशी तुम्ही अस्तरला बाही जोडत असता तशीच तुम्हाला जोडायची आहे. एक पदर मी काढून घेणार आहे, एक बाहीचा कपडा काढून घेणार आहे. बघा आता आपल्याला बाही सरळ करून घ्यायची आहे, नखी सरक्या दिशेने ठेवायची आहे आणि त्यावर अस्तरची बाही ठेवायची आहे. दोन्हीकडून मी कपडा थोडा शिलाई मार्जिनमध्ये जास्त सोडलेला आहे, ते नंतर मी कट करून घेणार आहे. तर बघा अस्तरची बाही मी आपल्या कापडावर ठेवून घेणार आहे आणि शिलाई मारून घेणार आहे. जशी आपण अस्तर जोडतो तशी शिलाई मारून घेणार आहे. तर बघा बरोबर इथे मी एक शिलाई शेवटपर्यंत मारून घेणार आहे आणि नंतर ही बाही आपल्याला सरळ करायची आहे. इथे दिसत असेल की एक बाहीचा कपडा आपल्याला मोठा दिसत आहे, एक लहान दिसत आहे, पण ही एकदम बरोबर दोन्ही कडून सारखी होणार आहे. तर ती कशी, तर तुम्ही बघा. आता कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि त्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. एक टीप त्यावर देऊन घ्यायची आहे. टीप देऊन झाल्यावर बघा आपली बाही कशी दोन्हीकडचे पार्ट एकसारखे होणार आहेत. बघा आता टीप देऊन झालेली आहे. आता बाही आपण सरळ करून घेणार आहोत. सरळ करून घेतल्यावर आपल्याला बाही एकमेकाला अशी जोडायची आहे. बघा दोन्हीकडची साईड एकसारखी जोडायची आहे. किती प्लेन बाही आपली तयार झालेली आहे आणि जो साडीमधला कपडा आहे तो 1 इंच असा आतल्या साईडला अस्तरसाठी गेलेला आहे. आता इथे तुमच्या लक्षात आले असेल. आता तुम्हाला इथे बाहीसुद्धा मी मोजून दाखवणार आहे की आपली बाही किती आहे. तर बघा इथे बाही 9.5 इंचाची तयार झालेली आहे. तर आपली तयार बाही ही 9.25 इंचाची आहे. तर 0.25 इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी लागणार आहे. त्यावेळेस आपली बाही 9.25 इंचाची तयार होईल. तर चला आता मी बाहीला एक टिप मारून घेणार आहे, खाली दंडाला एक टिप मारून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा, खालचा जो कपडा होता साडीमधला निघालेला ब्लाऊज पीसचा तो 1 इंच अस्तरसाठी आपोआप आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बाहीचा कपडा, अस्तरचा कपडा कितीही लहान असला तरी तुम्हाला अशा पद्धतीने बाही कट करायची आहे.